नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला आणि अद्वैत हे साड्या घेण्यासाठी दुकानामध्ये आलेले असतात. तर कला अद्वैतला म्हणते की देण्या घेण्याच्या सर्व साड्या घेऊन झाल्यात, मी एकदा माझ्या डायरीमध्ये चेक करून बघते. आता फक्त नयनाताई आणि रोहिणी मॅडम यांच्यासाठी साड्या फायनल करायच्यात. तेव्हा अद्वैत म्हणतो की एक्झॅक्टली, आणि तू जरा कमी वाद घातला तर आपल्याला जास्त साड्या बघता येतील. तेव्हा कलाला राग येतो आणि कला म्हणते की ठीक आहे, विचार तूच. तेव्हा अद्वैत त्या मॅडमला विचारतो की तुमच्याकडे अजून काही व्हरायटीज नाहीच का? तर ती मॅडम सांगते की सर, मी तुम्हाला सर्व पॅटर्नच्या वेगवेगळ्या साड्या तुम्हाला दाखवल्या, नक्की तुम्हाला कशी साडी हवी आहे ते सांगतान का? कला म्हणते की काय रे अद्वैत, अरे त्या खूप दमल्या आणि अजून साड्या कशाला बघायच्यात? तेव्हा अद्वैत कलाकडे बघत त्या मॅडमला म्हणतो की तुम्हाला अजून साड्या दाखवायला काही प्रॉब्लेम आहे का? तर मॅडम नाही बोलते, तसे नाही, मी तुम्हाला दाखवते. तर अद्वैत कलाला म्हणतो की ऐकलेस का, त्या दाखवण्यासाठी तयार आहेत. तेव्हा कला अद्वैतला म्हणते की हे जरा आती होते. अद्वैत म्हणतो की मी तेच सांगतो, मला सर्व काही परफेक्टच हवे. तेव्हा अद्वैत साड्या बघत असतो तर कला त्यातील एक साडी काढते आणि अद्वैत, अरे खरंच मला ही साडी आवडली, खरंच छान आहे, तू का तुला आवडत नाही? तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की कारण ती साडी तुला आवडली म्हणून. म्हणते की हे बघ अद्वैत, वाद घालू नको, खरंच साडी खूप छान आहे, अशा साड्या नाही मिळत आणि तू जर तिसऱ्याच गोष्टीवरून वाद घालत बसला तर आपली खरेदी कधीच संपणार नाही, एकतर आपल्याकडे वेळ नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की वेळेबद्दल तू मला सांगू नकोस, कारण माझ्या हातातील सर्व काम सोडून मी तुझ्यासोबत येथे मला यावे लागले. कला म्हणते की हो ना, मग तसेच वाग, कारण गेल्या दोन तासापासून आपण फक्त साड्याच घेतो. तेव्हा कला कलाचे त्या समोरील पिवळ्या साडीकडे लक्ष जाते आणि ती साडी त्या मॅडमला मागवते आणि मी ज्या साड्या आम्ही सिलेक्ट केलेल्या आहे त्यामध्ये ही साडीसुद्धा टाका असे म्हणते आणि अद्वैतला म्हणते ही साडी मी नयनाताईसाठी सिलेक्ट केली, तू आता रोहिणी मॅडमसाठी पटकन साडी सिलेक्ट कर आणि चल आता. अद्वैत म्हणतो की ॲक्च्युली तू शाळेमध्ये शिक्षिका असायला हवी होती. कला म्हणते की का, काय संबंध आहे त्याचा? अद्वैत म्हणतो की संबंध कसा नाही, कारण समोर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तू शिकवतच असते, त्यामुळे आता दहा मिनिट तरी काही बोलू नकोस. आणि त्या मॅडमला तो साड्या दाखवण्यासाठी सांगतो. तेव्हा त्या मॅडम एक जरीची अशी साडी मस्त दाखवतात. तर कला मुद्दाम अद्वैतला ती साडी घेण्यासाठी म्हणते की ही साडी जरा काही खास नाही आणि हिचे काठसुद्धा थोडेसे छोटेच आहे. तेव्हा अद्वैत लगेच ती साडी घेऊन टाकतो. तर कलाला हसू येत असते, कारण कला मुद्दाम त्या साडीबद्दल असे बोललेले असते. त्यानंतर इकडे चांदेकर ज्वेलर्सच्या ऑफिसमध्ये राहुल आपल्या एका मैत्रिणीसोबत बोलत असतो आणि तू शॉपिंग करून ये आणि बिल मला पाठव, मी पैसे सर्व काही पेड करतो. आणि तेवढ्यात एक माणूस हा नयनाने ज्या साड्या घेतलेल्या असतात त्याचे बिल घेऊन येतो आणि सर हे पैसे मॅडमनी तुमच्याकडून घेण्यासाठी सांगितलं, म्हणजे तुमच्या होणाऱ्या मिसेस. तर राहुलला राग येतो आणि हे नक्की नैनाचेच काम असेल, इतर वेळेस तर कॉल करत असते आणि आत्ता तिने कॉल केला नाही म्हणून राहुल लगेच नैनाला कॉल करतो. तेव्हा नैना विचार करते की नक्की याच्या हातामध्ये बिल पडले असेल आणि इतर वेळेस याला कॉल करायला वेळ नसतो आणि आत्ता तर लगेच कॉल केला. तेव्हा नैना मुद्दाम त्याचा कॉल कट करते. तर राहुल आणखीन वैतागून म्हणतो की इतर वेळेस ही कॉल करत असते आणि आत्ता हिला कॉल घ्यायला सुद्धा वेळ नाही. आणि तेवढ्यात नैना ही राहुलच्या ऑफिसमध्ये येते आणि त्या साडी दुकानदाराला म्हणत असते की तुम्ही अजून येतेच, पैसे दिले नाही का? आणि राहुलला म्हणते की अरे दे ना त्यांचे पैसे. तेव्हा राहुल त्या माणसाला म्हणतो की पाच मिनिट तुम्ही बाहेर थांबा, मी तुम्हाला आतमध्ये बोलावतो. तर तो माणूस बाहेर जातो. तर राहुल नैनाला म्हणतो की हे सर्व काय आहे? तर नैना म्हणते की अरे काय काय, मी शॉपिंगला गेले होते, मग साड्यांची शॉपिंग केली, मग बिल मात्र माझ्या होणाऱ्या नवऱ्यालाच पाठवणार ना. राहुल म्हणतो की काय ऐंशी हजाराच्या साड्या घेतल्यास तू? नैना म्हणते की त्यात काय इतके, आणि चल तू त्यांना आत्ताच्या आत्ता पैसे देऊन टाक आणि कर त्यांना फोन कर. तेव्हा राहुल त्या माणसाला आतमध्ये बोलवण्यासाठी सांगतो आणि चेक लिहून त्यावर सही करून ते पैसे त्या माणसाला चेक चेकमधून देतो आणि त्या माणसाला जायला सांगतो. तर नैना अगदी खुश होते आणि खुश होऊन ती राहुलला thank you बोलते. त्यानंतर इकडे कला आणि अद्वैत घरी येतात. तर रजनी ती साडी बघते आणि खरंच किती सुंदर साडी आहे, तिचा पोतसुद्धा किती सुंदर आहे आणि नक्की सांगा की ही चॉईस कुणाची आहे. तर अद्वैत म्हणतो की काकी अगं चॉईस असणार कुणाची, माझी. इनफॅक्ट तुला जर पुढच्या वेळेस साड्या खरेदी करायच्या असतील तर तू तुझ्यासोबत मलाच घेऊन जा. मी तुला अगोदर म्हटलं होतं की जात नाही, परंतु बरं झाले की मी गेलो. तेथे गेल्यानंतर माझ्या लक्षात आले की हिला साड्यामधील काहीच कळत नाही. माझा चॉईस तर तू बघतेस. रजनीला मात्र हसू येत असते आणि कला अद्वैतकडे बघून हसते. अद्वैत म्हणतो की हिला चॉईस वगैरे काहीच नाही आणि जाऊन दे, मला पेढीवर जायचं, त्यामुळे मी जरा फ्रेश होऊन येतो. म्हणून अद्वैत रूममध्ये निघून जातो. तेव्हा रजनी विचारते की कला नक्की कुणाचा चॉईस आहे? तर कला म्हणते की माझा चॉईस. आणि तेवढ्यात सरोज बाहेर येते. कला सांगत असते की रजनी मॅडम मला कुठलीही साडी जर आवडली तर हा मुद्दाम नाही म्हणत होता, असे खूप वेळ चालले होते, परंतु म्हणून ही साडी जेव्हा दाखवली तेव्हा मी मुद्दाम ही साडी मला नाही आवडली असे सांगितले. तेव्हा ही हिरवी साडी घेण्यासाठी तो तयार झाला. त्यामुळे सरळ मार्गाने एखादी गोष्ट जर मिळवता येत नसेल त्यासाठी असे काहीतरी करावे लागते. तर रजनी म्हणते महान आहेस तू. तर सरोज हे ऐकून मनात म्हणते की म्हणूनच तू मला आवडत नाही. जगाला तू दिसते की साधी सरळ भोळी, परंतु तू पक्की आतल्या गाठीची आहेस. माझ्या सरळ साध्या मुलाला तू घोळात घेतेस, पण याची शिक्षा आता तुला भोगावीच लागेल. तर कला रूममध्ये येते आणि तिच्या लक्षात ते जे रुखवताचे सामानाकडे पिशवी असते तिकडे जाते आणि कला विचार करते की नैनाताईचं लग्न जर साधे जरी असले परंतु त्यामध्ये रुखवत तर करायलाच हवा. इकडची सर्व तयारी मला करायची, परंतु तिकडे आई ती बिचारी एकटीच सर्व करत असेल. बाबांनी तिला मदत केली असते, परंतु त्यांच्या डोळ्याच्या त्रासामुळे त्यांना इतके नाही जमणार. आणि जर मी नैनाताईचा रुखवत केला तर तसेही इकडे घरचे आवरल्यानंतर माझ्याकडे वेळ तर असतोच, मग दोन्हीकडचा छान असा रुखवत तयार होईल म्हणून ती ती पिशवी घेते. तेव्हा कला त्यातील सर्व सामान चेक करते आणि सर्व सामान आहे, मग आत्ताच मी हा रुखवत तयार करायला घेते. तेवढ्यात अंजू येते आणि अंजू कलाला म्हणते की कलाताई जेवणाची वेळ झाली, मी तसे पानंसुद्धा घेतलेली आहेत, पण आजोबांना तुमच्या मठ्ठ्याशिवाय जेवणच जात नाही. तर कला म्हणते की हो मला माहिती आहे, म्हणून मी मठ्ठा फ्रीजमध्ये करूनच ठेवलेला आहे. आणि ऐक, कोशिंबिरीमध्ये मी पाणी सुटते म्हणून मीठ घातलेले नाही, त्यामुळे कोशिंबीर देताना तू त्यात मीठ घाल आणि मग ते सर्व कालून दे. आज जेवणामध्ये मठ्ठा आहे त्यामुळे तू कोशिंबिरीमध्ये दही घालू नकोस. तर अंजू म्हणते की ठीक आहे. तेव्हा अंजू म्हणते की ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा जेवण करून घ्या आणि मग काय आहे ते काम करा. दिवसभर उन्हाची दगदग करून थकलात असाल, संध्याकाळचा चहा सुद्धा तुम्ही घेतलेला नाही. कला म्हणते की अगं मी नंतर घेते आणि अगोदर काम केल्याशिवाय मला जेवण तर जाणार नाही. तर अंजू म्हणते की ठीक आहे. मग अंजू बाहेर निघून जाते. तर अंजू किचनमध्ये येते तर सरोज तेथे येते आणि अंजू विचारते की सरोज मॅडम तुम्हाला काही हवं का? सरोज म्हणते की नाही, जेवणाची वेळ झाली, तू सर्वांना जेवायला बोलवतेस का? तेव्हा अंजू म्हणते की हो. त्यानंतर इकडे संगीता आणि दिनकरची लिस्ट सुरू असते. संगीता म्हणत असते की आपल्या घरच्या पाहुण्यांचे जेवण मी तयार करेल, परंतु चांदेकरांच्या घरी जाताना आपल्याला मिठाई वगैरे सर्व काही घ्यावी लागतील. तर दिनकर म्हणतो की घेऊयात, मला असे वाटते की उद्याच आपण बाजारात जाऊयात. संगीता म्हणते की अहो पण इतके पैसेची सांगड कशी करणार आपण? तेव्हा दिनकर आपल्या खिशातून काही पैसे काढतो आणि हे सर्व पैसे बघ त्यामध्ये किती काही होते ते. तेव्हा संगीता ते पैसे मोजून विचारते की इतके पैसे तुम्ही कुठून घेऊन आलात? दिनकर म्हणतो की अगं ते स्टॉलवरून. तर संगीता म्हणते की एक मिनिट, मला तुम्हाला हे विचारायचे, रोज दुपारी तुम्ही कुठे जाता हो? रॉकेट परवाच घरी येऊन गेला आणि तो तर म्हणत होता की दुपारी स्टॉलवर मिसळ खाण्यासाठी कोणीही येत नाही, आपली मिसळ तिखट असते म्हणून संध्याकाळी सुद्धा गिऱ्हाईक कमी असते, मग इतके पैसे कुठून आलेत? दिनकर घाबरतच म्हणतो की अगं काम करून आलेले ते पैसे आहेत, आता आपल्यासाठी काय महत्त्वाचे आहे लग्न ना. जेव्हा पैसे नसतात तर ते कसे गोळा करायचे याचा विचार करत असते आणि आता हातात पैसे आहे तर ते कुठून आणलेत हे विचारते अनेक प्रश्न. संगीता म्हणते की तसे नाही, परंतु रॉकेट मला म्हटला. तर दिनकर हा रागावून म्हणतो तुझा रॉकेटवर विश्वास आहे की माझ्यावर? तो संध्याकाळी स्टॉलवर येतो आणि सकाळी जगदंबा भांडारकडे असतो, मग त्याला काय सर्व माहिती आहे. तर संगीता दिनकरकडेच बघत असते आणि तू काय आहे ते लिस्ट कर, मला जरा थकल्यासारखे वाटते, मी जरा जाऊन पडतो, असे दिनकर बोलून आतमध्ये निघून जातो. संगीताला मात्र विचार आलेलाच असतो. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी सर्वजण जेवण करून आपापल्या रूममध्ये जात असतात. तर आबा अंजूला विचारतात की कलाचं अजून जेवण व्हायचे आहे ना? तर अंजू हो म्हणते. तर आबा म्हणतात की तिला म्हणा लग्नघर आहे, तू लवकर वेळेत जेवण कर नाहीतर पित्त वाढेल. तर सरोज हे सर्व ऐकत असते आणि आबा रूममध्ये निघून जातात. त्यानंतर रजनी ही जायला निघते आणि सरोजला म्हणते की वहिनी येताना. तर सरोज म्हणते की अगं मला दोन कॉल करायचे, मी जरा येते. तर रजनी म्हणते की काही हरकत नाही, मी तोपर्यंत इथे काम करते. तर सरोज म्हणते की नाही नको, तू दिवसभर काम करत असते, मग थोडा वेळ मिळाला तर आराम कर. रजनी निघून जाते. तर सरोज ही अंजूला म्हणते की तू जे काही उरले ना ते सर्व भांड्यामध्ये काढून ठेव. तर अंजू म्हणते की पण कलाताईंचे जेवण. सरोज म्हणते की ती बघेल आणि भूक लागल्यानंतर ती जेवेल, तुला थांबायची काही गरज नाही, आज तसाही उशीर झाला, तू जा आणि झोप. म्हणून अंजू झोपण्यासाठी जाते. तर सरोज लगेच रघुला आवाज देते. तर रघु येतो आणि काय झाले मॅडम? तर सरोज म्हणते की आज जरा अन्न जास्त उरलेले आहे, त्यामुळे ते डब्यामध्ये भर आणि बाहेर गरिबांना नेऊन दे, काही फळंसुद्धा आहेत तीसुद्धा घेऊन जा. तर रघु म्हणतो की हो. तेव्हा रघु सर्व ते अन्न उरलेले डब्यामध्ये भरतो आणि ती फळंसुद्धा घेऊन निघून जातो. तर सरोज मुद्दाम हे सर्व करत असते, कारण तिला कलाला जेवण ठेवायचे नसते. त्यानंतर इकडे कलाचे सर्व काम हे पूर्ण होते आणि ती घड्याळाकडे बघते, अकरा वाजले, त्यामुळे बराच उशीर झाला म्हणून ती किचनमध्ये येते आणि किचनमध्ये आल्यानंतर सर्व काही चेक करते आणि सर्व संपले म्हणजे सर्वांचे जेवण झाले असे वाटते, म्हणून एकटीसाठी तरी मी कुठे जेवण तयार करू म्हणून ती पाण्याचा ग्लास घेते आणि पाणी पिऊन तशीच झोपायला जायला निघते. तेवढ्यात अद्वैत येतो आणि अद्वैत अंजूला आवाजच देत असतो. तर कला समोर येते आणि कला म्हणते की आता सर्वजण झोपायला गेलेत आणि अंजूसुद्धा गेली, तुला काही हवं का? तेव्हा अद्वैत म्हणतो की तुला का सांगू, आणि असे बोलून तो फ्रीज उघडतो, त्यामध्ये सुद्धा काही खायला नसते. तेव्हा कला पुन्हा त्याला विचारते की अरे तुला काय लागते ते तरी सांग. तर अद्वैत म्हणतो की मला भूक लागली, माझी एक मीटिंग होती म्हणून मला उशीर झाला आणि घरात नेहमी खाण्यासाठी काहीतरी असते, पण आज आणि तू सर्व काही संपून टाकले का असे विचारतो. कला म्हणते की अरे कसं आहेस रे तू, काय घडले काय नाही या परिस्थितीचा अंदाज तुला घेता येत नाही का, आणि लगेच आरोप करायला सुरुवात करतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू काय करतेस, मला इतकी भूक लागली आणि तू वरून मला लेक्चर देतेस. तेव्हा कला म्हणते की थांब मी काहीतरी करते. तर अद्वैत म्हणतो की काही गरज नाही, मी ऑर्डर देतो. म्हणून अद्वैत जातो. तेव्हा कलाच्या लक्षात येते की देवासमोर नैवेद्याचे ताट आहे, म्हणून कला ही देवघरात येते आणि देवाला नमस्कार करून ते ताट घेते आणि टेबलवर ठेवते. अद्वैतला म्हणते की तू ऑर्डर केलेस? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो मी ऑर्डर केली होती, परंतु डिलिव्हर करायला कोणीही तयार नाही. तेव्हा कला म्हणते की ऐक, तू येथे येऊन बस, देव्हाऱ्यातील देवासमोरचं नैवेद्याचं ताट तसेच आहे, त्यामुळे तू जेव. तेव्हा अद्वैत लगेच जेवायला बसतो आणि तेवढ्यात अंजू येते आणि अद्वैत साहेब तुम्ही, सरोज मॅडम तर म्हटल्या होत्या की तुम्ही बाहेरून जेवण करून येणार. तर अद्वैत म्हणतो माझी मीटिंग कॅन्सल झाली. तर क अंजू विचारते की कलाताई तुम्ही जेवलात का? तुम्ही जेवायच्या राहिल्या होत्या. तर कला म्हणते की नाही, मला तर भूकच नाही. तेव्हा अद्वैत विचारतो की तू जेवली नाहीस का अजून? अंजू म्हणते की हो, तेच तर अद्वैत साहेब, त्या सर्व जेवण त्यांनी बनवले आणि स्वतः मात्र काम करत बसल्या आणि जेवायच्या त्या राहिल्या, म्हणून मी बघण्यासाठीच आले होते की त्या जेवल्या की नाही. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो की घरात इतकंच अन्न आहे, बाकी काही राहिलेले नाही. तेव्हा अंजू मनात विचार करते की जेवण तर खूप शिल्लक होते आणि लगेच ती म्हणते की थांबा, मी काहीतरी बनवून घेऊन येते. कला म्हणते की अंजू थांब, तू दिवसभर काम करत असते, आता जाऊन आराम कर, मला जर काही लागले तर मी घेते, मला खरंच भूक नाही, मी पाणी प्याले. तेव्हा अद्वैत अंजूला म्हणतो की तू एक ताट घेऊन ये. तर कला म्हणते की अद्वैत ऐक, तू जेवण करून घे. तेव्हा अंजू ताट घेऊन येते आणि आपल्या ताटातील काही अन्न तो कलाच्या ताटामध्ये देतो. कला म्हणत असते की अद्वैत ऐकणारे, मला खरंच भूक नाही, तू जेवण करून घे. तेव्हा कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघत असतात. तर हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये सर्वजण हे जेवायलाच बसलेले असतात. तर रोहिणी म्हणते की मला तुम्हाला एक गंमत दाखवायची. तेव्हा रोहिणी आपल्या मोबाईलमध्ये कला आणि अद्वैत एकमेकांच्या सोबत कसे जेवले तो सर्व फोटो ती सर्वांना दाखवते. तर कला ही सर्वांसमोर सांगू लागते, जेवायला मी जेव्हा बाहेर आले तर सर्व जेवण संपलेले होते आणि तेवढ्यात अद्वैत आला आणि तो सुद्धा खूप भुकेलेला होता, म्हणून आम्ही देवासमोरील ते नैवेद्याचे ताट घेऊन जेवलो. तेव्हा सरोज म्हणते की तू बाहेरून जेवण करून येणार होतात आणि घरातील सर्वांचे जेवण झालेले होते, म्हणून ते राहिलेले अन्न मी. तर अद्वैत सरोजकडे बघत असतो आणि कला सरोजकडे बघत मनात म्हणते की हा सर्व सरोज मॅडमचा प्लॅन होता, त्या अशा का वागत असतील? तर कलाला खूप टेन्शन येते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.